विद्यार्थी मित्रांनो, आपल्या समोरची ही जी सिरीज दिसते ती थोडीशी मिक्सड स्वरूपाची आहे, अल्फान्यूमरिक आहे. म्हणजे आता अक्षरही आहेत आणि संख्या आहेत. दोन बी, चार सी, आठ ई आणि चौदा एच. पुढे कोणता अंक किंवा कोणती संख्या आणि अक्षर येईल हे आपल्याला शोधायचं आहे. ते शोधण्यासाठी यांच्यामध्ये निश्चित क्रमबद्धता किंवा कोणत्या प्रकारचा क्रम आहे तो शोधून काढावा लागेल. आपण सुरुवातीला बघूया अंकाचं. दोन, चार, आठ, चौदा. इथं दोनचा फरक आहे. चारमधून दोन वजा केलं दोन आलं, आठमधून चार वजा केलं चार आलं, इथं चौदामधून आठ वजा केलं सहा आलं. हा फरक जो आहे तो दोन, चार, सहा, म्हणजे पुढचा फरक हा आठचा असायला पाहिजे. म्हणजे आठचा फरक असायला पाहिजे म्हणजे पुढची संख्या ही बावीस असायला पाहिजे. मग बावीस संख्या असणारा पर्याय असणार आहे. इथं बावीस आहे, इथं बावीस आहे, हे पर्याय उत्तर असू शकत नाहीत. आता आपल्याला पुढे अंक बघितला पण अक्षर कोणते येईल ते शोधून काढूया. अक्षर शोधण्यासाठी बघा, बी, सी, ई आणि एच यांच्यामध्ये क्रम जर बघितला दोन, तीन, पाच आणि आठ. इथं एकचा फरक आहे, इथं दोनचा फरक आहे, इथं तीनचा फरक आहे, इथं अक्षराच्या क्रमांकामध्ये चारचा फरक असणार आहे. आणि मग बारा नंबरचं अक्षर कोणतं आहे तर बारा नंबरचं अक्षर आपल्याला यम तेरा नंबरचं आहे हे लक्षात ठेवायचं. आपण अशा विक्रम लक्षात ठेवायचं. यमच्या आधी एल आहे म्हणजे एलचा नंबर बारावा असणार आहे, म्हणजे बारा नंबरचं अक्षर हे पुढे एल असणार आहे. म्हणजे उत्तर आपलं बावीस एल अशा प्रकारचा पर्याय जो की आपल्याला एक नंबरला दिसतोय हा असणार आहे.